प्रभाग क्रमांक 14 क मधून तरन्नुम मोईनुद्दीन शेख या अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात असून त्याही जनमत आजमावत आहेत. त्यांची निशाणी टोपली आहे. प्रचाराच्या धामधुमीत त्यांनीही प्रचाराला वेग दिलाय. या पार्श्वभूमीवर तरन्नुम शेख आणि कार्यकर्त्यांनी बागवानपुरा, बेडी गल्ली, कुरेशीनगर, मोठा राजवाडा या परिसरात नागरिकांच्या भेटी घेतल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. राजवाडा येथे तरन्नुम शेख आणि बबलू शेख यांचा स्थानिक नागरिकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. परिसरात प्रचार केला. त्यांच्या उमेदवारीची उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून आले. तरन्नुम शेख यांचे पती मोईनुद्दीन शेख यांनी गेल्या अनेक वर्षांपासून प्रभाग परिसरात विविध सामाजिक उपक्रम राबविले असून गोरगरीब वंचित घटकांसाठी त्यांनी महत्त्वपूर्ण सेवा दिली आहे. सामुदायिक विवाह सोहळ्यांद्वारे आर्थिक दुर्बल कुटुंबातील मुलींचे संसार थाटण्यास त्यांनी मदत केली असून अनेकांना सामाजिक कार्याची नवी दृष्टी मिळवून देण्याचं कार्य त्यांनी केलं आहे. यंदाच्या निवडणुकीत त्यांच्या पत्नी तरन्नुम शेख यांनी उमेदवारी करत असून त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेणाऱ्या नागरिकांकडून त्यांना मोठ्या प्रमाणावर साथ मिळत असल्याचं चित्र उमटले आहे. आगामी 15 जानेवारीला होणाऱ्या मतदानात त्यांना भरघोस मते देऊन विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी मोईनुद्दीन शेख, आसिफ शेख, समीर शेख, एजाज शेख, याकूब पठाण, उस्मान खान उपस्थित होते.